मनपाची प्रभागरचना जाहीर. दिग्गजांचे बालेकिल्ले तुटले, मोठी उलथापालथ झाली. Ahilyanagar महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सर्वांच्याच नजरा लागलेल्या नवीन प्रारूप प्रभाग रचनेची अखेर घोषणा झाली आहे. या रचनेत अनेक विद्यमान नगरसेवकांचे प्रभाग तुटल्याने त्यांची गडबड उडाली आहे. काही ठिकाणी तर प्रभागांचा संपूर्ण भूगोलच बदलला असून त्यामुळे जुन्या गणितावर पाणी फिरले आहे. मात्र काहींचे प्रभाग पूर्वीप्रमाणेच सुरक्षित राहिले आहेत. या उलथापालथीमुळे आता निवडणुकीत मोठा रंग भरणार हे नक्की. प्रभाग क्रमांक चार, पाच, दहा, अकरा मध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल झाले आहेत. पूर्वीचा प्रभाग क्रमांक चार मधील भाग प्रभाग क्रमांक तीन मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्येही मोठा बदल झाला आहे. यातील भाग हा प्रभाग तीन ला जोडला गेला आहे. पाच मध्ये लाल टाकी चौक ते मुकुंदनगर, कराचीवाला नगर, गोकुळवाडी तसेच अप्पू हाती चौक ते पूर्वेकडे जाधवमळा भाग जोडला गेला आहे. प्रभाग क्रमांक दहा व अकरा मध्येही मोठे फेरबदल झाले आहेत. प्रभाग एक, दोन, सात, नऊ, सतरा मध्ये किरकोळ बदल झाले असून यामध्ये काही नव्याने भाग जोडले गेले आहेत. प्रभाग सात मध्ये गांधीनगर जोडले गेले असून प्रभाग दोन मध्ये गावडेमळ्याचा काही भाग जोडला गेला आहे. उर्वरित प्रभागांमध्ये किरकोळ फेरबदल आहेत. प्रभाग क्रमांक चार, पाच, दहा, अकरा मधील काही विद्यमान नगरसेवकांची या रचनेमुळे अडचण होणार असून तर प्रभाग एक, दोन, सात, सतरा मधील विद्यमान नगरसेवकांच्या ही रचना पथ्यावर पडली आहे. दरम्यान या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांना पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती नोंदविता येणार आहेत.